लाडकी बहीणसाठी पुन्हा मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये 15 जुलै ही शेवटची तारीख होती, ती आता 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नेमकी काय योजना आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली. महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची जोरदार चर्चा सुरू. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना दर महिन्याला महिलांना 1500 रुपये देणार आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना कागदपत्रांच्या काही अटी ठेवण्यात आल्या होत्या, पण कागदपत्रे बनवण्यासाठी राज्यभरात तहसील कार्यालयावरील गर्दी पाहता राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रामध्ये शिथिलता दिली आहे. ज्या महिलांकडे डोमिसाईल म्हणजे आदिवासी दाखला नाही, त्या महिलेकडे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एकही कागदपत्र राहिलं तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच योजनेसाठी राज्य सरकारने 15 जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली होती, पण राज्य सरकारने मुदत 2 महिन्यांनी वाढवली आहे. याचाच अर्थ आता राज्यातील महिला या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकणार आहे. राज्य सरकारने केलेल्या घोषणेमुळे आता महिलांना तहसील कार्यालयात जायची गरज नाही हे स्पष्ट झालं आहे. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा रुपये 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याने नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार. सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली. सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 ऐवजी 21 ते 65 पर्यंत करण्यात आले. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचं 1, जन्मदाखला 2, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र 3, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळं व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे.
सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घेतला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि मुख्य सचिव सुजाता सैनी यांनी मात्र यावेळी उपस्थित होते. या योजनेसाठी नावनोंदणी, अर्ज करणे आदी कामासाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन ही अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. अशा प्रकारे मात्र ही योजना आहे.